या तालुक्यातली निवडणूक राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वातच आमचा लढण्याचा मानस आहे. मी असं म्हटलं होतं की तुम्ही मी अनरखेड सोडतो, तुम्ही अनगर सोडा आणि ओपन झालेल्या इतर कुठल्याही मतदारसंघामध्ये माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा आणि जिंकून दाखवा. जर तुम्ही जिंकलात तर मी राजकारण सोडतो, असं माझं त्यांना ओपन चॅलेंज त्या दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी होतं, आजही आहे आणि उद्याही असणार आहे, असं मी म्हटलेलं होतं. माझा सहा वर्षाचा नातवाला हे अठरा वर्ष झाल्याशिवाय मतदानाचा अधिकार नसतो, एकवीस वर्ष झाल्याशिवाय निवडणूक लढवता येत नसते. त्यामुळं तुम्ही बारावाड्याचं पाणी पिला असाल तर मी बाराशे गावचं पाणी पिलेलं आहे. कोण कोणाला कमी नसतं. कोण म्हणले अण्णा, अण्णावानं आमचा अण्णावाच गुंड आहे, म्हणजे गुंडगिरीची प्रतिष्ठा बाळगणारा असा आजोबा हा कुणाच्या तरी घरात असावा का, असा प्रश्न आहे. तर मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी जर आमचे समोरचे नेते जर तिकडे प्रवेश करणार असतील तर भाजपमधला फार मोठा वर्ग जो नाराज आहे त्यांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी, त्याचबरोबर काही काँग्रेसमधून, काही उबाठामधून अशी काही मंडळी जी आहेत जे आमच्याकडे मागच्या निवडणुकीच्या वेळेला मोठ्या ताकदीने आमच्या सोबत होते, त्या विशिष्ट विचाराच्या विरोधात असलेला सगळा जो ग्रुप आहे त्या सगळ्या ग्रुपला सोबत घेऊन या येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक मोहोळ तालुक्यातली आम्ही लढू.
त्यावेळी विशिष्ट ग्रुपमध्ये राजू खरे सोबत असतील का?
राजे राजेभाऊ राजू खरे आहेत, ते सातत्याने तुमच्या मंचावर दिसतात, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला असतात. त्यांचा पक्ष वेगळा आहे, आपला राष्ट्र.
या तालुक्यातली निवडणूक राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वातच आमचा लढण्याचा मानस आहे.
की तुम्ही मध्यंतरी एका सभेत राजन पाटलांना आव्हान केलं होतं की तुम्ही नरखेडमध्ये या, मोहोळमध्ये या. त्याला त्यांनी प्रत्युत्तर देण्यात असं सांगितलं की माझा सहा वर्षाचा अं, पाचवी सहावीचा नातू अख्ख्या भारतात तुम्ही कुठं बोलवेल तिथे येईल, अशा पद्धतीने त्यांनी तुम्हाला प्रत्युत्तर दिलेलं आहे.
ते तुम्ही मांडताना थोडस चुकीच्या पद्धतीने मांडले. मुद्दा असा होता, माझं गाव नरखेड आहे, मी माझा भाग नरखेड आहे जिथून मी निवडून आलेलो आहे, आणि त्यांचा भाग अनगर आहे जिथून ते सातत्यानं निवडून येतात, त्यांचं वर्चस्व तिथं आहे, नरखेडमध्ये माझं आहे. मी असं म्हटलं होतं की तुम्ही मी अनरखेड सोडतो, तुम्ही अनगर सोडा आणि ओपन झालेल्या इतर कुठल्याही मतदारसंघामध्ये माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा आणि जिंकून दाखवा. जर तुम्ही जिंकलात तर मी राजकारण सोडतो, असं माझं त्यांना ओपन चॅलेंज त्या दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी होतं, आजही आहे आणि उद्याही असणार आहे, असं मी म्हटलेलं होतं. त्याच्यावर त्यांनी अद्यापर्यंत चॅलेंज स्वीकारलेलं नाही. आणि तुम्ही जे म्हणताय माझा सहा वर्षाचा नातवाला हे अठरा वर्ष झाल्याशिवाय मतदानाचा अधिकार नसतो, एकवीस वर्ष झाल्याशिवाय निवडणूक लढवता येत नसते, ते जे म्हटलेले आहेत ते माझ्यावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न झाला त्या संदर्भानं मी असं म्हटलं होतं की आपल्यालाही बाहेर कुठं कुठं फिरावं लागतं, ठीक आहे. अशी ठोकशाहीनं लोकशाही व्यवस्थेमध्ये काम करता येत नाही. त्यामुळं तुम्ही बारावाड्याचं पाणी पिला असाल तर मी बाराशे गावचं पाणी पिलेलं आहे. कोण कोणाला कमी नसतं. या संदर्भानं पुन्हा धमकी द्यायसाठी ते म्हणले, माझं मी काय, माझा नातू बास आहे. आता ते खानदानी पाटील आहेत, बरोबर आहे.
ते पार्टी माझं
आणि गुण म्हणले अण्णा, अण्णावानं आमचा अण्णावच गुंड आहे.
गुंडे गुंडे गुंडे.
म्हणजे गुंडगिरीची प्रतिष्ठा बाळगणारा असा आजोबा हा कुणाच्या तरी घरात असावा का, असा प्रश्न फक्त महाराष्ट्राला विचारावा वाटतो.
अं, राजन पाटील यांनी पार्टी सोडली आणि का पार्टीला फरक पडतो असं वाटतं तुम्हाला?
कुठलाही नेता, कुठलाही कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता जरी पक्ष सोडून गेला तर निश्चितपणे पक्षाचं नुकसान होतच असतं, ठीक आहे. परंतु अ गेला की ब तयार असतो, ब गेला की क तयार असतो. त्यामुळं एकाच घराण्याच्या वज्रमुठीमध्ये अनेक वर्ष सत्ता राहिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची कुचंबना निर्माण झालेली असते आणि एक मोकळा श्वास या तालुक्याला घेण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठी संधी त्या निमित्तानं निर्माण झालेली आहे.